भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर खालच्या शब्दांमध्ये टीका केलेली आहे आणि याचमुळे जर आपण बघत असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून आज बदलापूरमध्ये चप्पल मारो आंदोलनाला जे सध्या सुरुवात झालेली आहे.
जयंत पाटील के सम्मान में, जयंत पाटील के सम्मान में, जयंत पाटील के सम्मान में, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद। जयंत पाटील के सम्मान में, जयंत पाटील के सम्मान में, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
भाजप आमदार गोपीचंद पडळकर
मुर्दाबाद
यांनी जे आहे जयंत पाटलांवर खालच्या शब्दात टीका केली आणि याचमुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अंतर्गत आज जे आहे चप्पल मारो आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
में,
त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर जयंत पाटलांचा जो फोटो आहे त्याला दुधाभिषेक सुद्धा आज केले जाणार आहे.
जयंत पाटील के सम्मान में मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
पडळकर मुर्दाबाद.
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में.
बदलापूरमध्ये जर आपण बघत असाल तर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल बदलापूर पश्चिम याच ठिकाणी जे आहे हे आंदोलन आता या ठिकाणी आपल्याला दिसतंय.
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान
हम उतरे मैदान में.
पडळकर हाय हाय
हाय हाय हाय हाय
गोपीचंद पडळकर
हाय हाय.
गोपीचंद पडळकर गोपीचंद पडळकर गोपीचंद पडळकर
मुर्दाबाद मुर्दाबाद
गोपीचंद पडळकर
चप्पल मारो आंदोलन जे आहे या ठिकाणी आता सध्या होत आहे.
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
पुढून या.
मुर्दाबाद मुर्दाबाद गोपीचंद पडळकर
मुर्दाबाद मुर्दाबाद.
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में.
मुर्दाबाद मुर्दाबाद
पडळकर मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
पडळकर मुर्दाबाद.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ आज बदलापूरमध्ये चप्पल मारो आंदोलन सुरुवात झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे आज चप्पल मारो आंदोलन सुरुवात केलेली आहे. चप्पल मारो आंदोलन होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी जयवंत पाटलांवर खालच्या पातळीवर टीका केली आणि याचमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत हे कार्यकर्ते जे आहे आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचा फोटो देखील या ठिकाणी जाळला जातोय, निषेध दाखवला जातोय, निषेध वर्तवला जातो आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आपण बघू शकतात भाजप आमदार गोपीचंद पडळकरांच्या फोटोला जे आहे या ठिकाणी पेटवले जात आहे, आग लावली जाते आहे.
गोल करा ना थोडं, गोल करा, या गोल करा ना. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला आग लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण जर बघत असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी निषेध दर्शवत आहेत, कारण भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयवंत पाटलांविरुद्ध खालच्या भाषेमध्ये जे आहे टीका केलेली आहे आणि त्याचमुळे हा आक्रोश जो आहे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा दिसतोय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. जयंत पाटील के सम्मान में, अरे जयंत पाटील के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटील के सम्मान में, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
हम उतरे मैदान में. पडळकर मुर्दाबाद.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयवंत पाटलांवर खालच्या भाषेमध्ये टीका केलेली आहे आणि त्याचमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे आज बदलापूरमध्ये इथे जे आहे चप्पल मारो आंदोलन गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर जयंत पाटलांच्या जो फोटो आहे त्याला आता दुधाभिषेक करण्यात येणार आहे. गोपीचंद पडळकर यांच्या फोटोवर जे आहे चपला मारण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी तीव्र भूमिका आहे ती आपण आता सध्या बघत आहोत. याच भूमिकेमध्ये अनेक महिला देखील आपल्याला या ठिकाणी एकवटलेल्या दिसत आहेत.
जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटिल के सम्मान में।
हम उतरे मैदान में.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बदलापुरातून एक मोठी बातमी समोर येते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते सध्या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपण बघत असाल भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ हे आंदोलन सध्या सुरू आहे. चप्पल मारो आंदोलन जे आहे बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत सध्या सुरू असताना आपल्याला जयंत पाटील साहेबांना जे आहे त्यांच्या फोटोंना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते दुधाभिषेक करतायत, गुलाबाच्या पाकळ्या जे आहेत त्या वाहत आहेत.
हम तुम्हारे साथ हैं.
जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में.
जयंत पाटलांना समर्थन म्हणून जे आहे याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत आपल्याला एकवटलेले दिसत आहेत आणि गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जे आहे निषेधार्थ या ठिकाणी चप्पल मारो आंदोलन करण्यात येत आहे. अनेक असे नवीन दर्शक जॉईन होतात, त्यामुळे जे आपण वारंवार आंदोलन नेमकं का सुरू आहे ते सांगत आहोत.
गोपीचंद पडळकर, गोपीचंद पडळकर.
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर जयंत पाटील यांच्या समर्थनाला जे आहे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याला दिसतोय आणि दुधाभिषेक जो आहे त्यांच्या फोटोला सध्या इथे केले जात आहे. त्याचबरोबर जर आपण खाली बघत असाल तर इथे गोपीचंद पडळकर यांचा फोटो आहे आणि त्याच्यावरती चपला जे आहेत त्या मारले जात आहेत.
जयंत पाटिल के सम्मान में, अरे जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में, हम उतरे मैदान में.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा, माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा.
विजय असो, विजय असो. अरे जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में,
जयंत पाटिल के सम्मान में,
हम उतरे मैदान में.
गोपीचंद पडळकर हाय हाय,
गोपीचंद पडळकर यांच्या फोटोवर जे आहे चपला मारले जात आहेत, तर जयंत पाटील यांचं समर्थन म्हणून त्यांच्या फोटोला दुधाभिषेक जो आहे या ठिकाणी केला जातो आहे.
सम्मान में.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर महिला पदाधिकारी जर आपण बघत असाल तर त्या देखील आपल्याला इथे दिसत आहेत. बदलापूर पश्चिम स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल याच ठिकाणी जे आहे सध्या हे तीव्र आंदोलन जे आहे सुरू आहे.
या इकडे, या इकडे, या इकडे.
गणेशजी, गणेशजी
ते पण घेतात.
द्या ना.
हे पण.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर नेहमीच चर्चेच्या भोवऱ्यात असतात. यावेळेस देखील जयंत पाटलांवरती त्यांनी कशा प्रकारे
बघा, 2014 पासून या राज्याची राजकीय आणि सामाजिक जो स्तर आहे तो भारतीय जनता पक्ष राज्यात सत्तेवर आल्यापासून एकदम खालच्या दर्जाला सुरू झालेला आहे. म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये असल्यानंतर या वाचाळवीरांची स्पर्धा लागलेली आहे. या राज्यामध्ये जे काही चांगले नेते आहेत, कर्तृत्ववान नेते आहेत, सुसंस्कृत नेते आहेत, त्यांच्यावरती चिखलफेक करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हे जे वाचाळवीर जे आहेत गोपीचंद पडळकर सारखे हे लोक करत आहेत. म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की गोपीचंद पडळकर फक्त आज बोलला नाही आहे, गेल्या कित्येक वर्षापासून गोपीचंद पडळकर आदरणीय लोकनेते या देशाचे भाग्यविधाते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांवरती बोलतायत. काल परवा कधी नव्हे या राज्याची सुसंस्कृत जे नेते आहेत त्यांची मान शर्मेनं खाली घेतली आहे. काल जे पडळकर बोललेले आहेत ते शर्मेनं मान तुमची आमची पत्रकारांची नव्हे, त्या देशातील या राज्यातील प्रत्येक माणसाची खाली गेली आहेत. अशा प्रकारचे वक्तव्य पडळकर साहेब जर माणूस करत असेल तर हे वक्तव्य तुमच्या माध्यमातून मला फडणवीस साहेबांना विचारायचं आहे की तुम्हाला असे वक्तव्य मान्य आहेत का? कारण की मला तरी वाटते की अशा प्रकारच्या फालतू वक्तव्यांना जे राज्याची सुसंस्कृत परिस्थिती बिघडवण्याचं पडळकरच्या माध्यमातून काम चालू आहे त्याला फडणवीसची या राज्याच्या मुख्यमंत्र्याची फूस आहे का? कारण की मुख्यमंत्री नेहमी बोलतात अशा प्रकारचे घाण खालच्या दर्जाचे वक्तव्य केल्यानंतर की आम्ही त्याला समज दिली. अरे समज दिली याचा अर्थ काय की तुमचा पक्ष हा आता सुसंस्कृत राहिला नाही आहे. तुमच्या पक्षामध्ये कोणाची आई बहीण काढायची, शिव्या देण्याची परंपरा आणि स्पर्धा या तुमच्या पक्षामध्ये आहेत. राजाराम बापू बाबतीत बोलता तुम्ही, राजाराम बापू कोण होते हे तुम्हाला माहित आहे काय? या राज्याच्या या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठं योगदान या पाटील कुटुंबाचं आणि राजाराम बापू पाटलांचं आहे. अरे त्यांचं या सहकार क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान आहे. असं काही तुम्हाला माहित नसताना काहीतरी तुम्ही वाचाळ वक्तव्य करता की ते मला मीडियाच्या समोर बोलू इच्छित नाही आहे. या देशाच्या या राज्याच्या प्रत्येक नागरिकांना ऐकलेले आहेत. आणि माझा फडणवीस साहेब तुम्हाला समज नव्हे तर माझा इशारा आहे, विनंती आहे, की याच्या पुढे या पडळकरनी माझ्या देशाच्या, माझ्या राज्याच्या, माझ्या पक्षाच्या मोठ्या नेत्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असू द्या, जयंत पाटील साहेब असू द्या, आव्हाड साहेब असू द्या किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या माझ्या असू द्या, एक शब्द जरी चिकार काढला की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही बदलापूरमध्ये, अंबरनाथमध्ये येऊन दाखवा. तुमच्या गाडीसहित तुमच्या तोंडाला काळा नाही फासला तर हा अविनाश देशमुख राष्ट्रवादीला कार्यकर्ता आणि शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून घेणार नाहीये. अशा प्रकारचे वक्तव्य मला तुमच्या माध्यमातून पुन्हा विचारायचं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचं अशा प्रकारे वाचाळवीरांना फूस आहे, कारण की वारंवार प्रत्येक 2 दिवस झाल्यानंतर सुसंस्कृत चांगल्या नेत्यावरती बोलतात, याचा आम्ही इथं निषेध केलेला आहे. आणि आदरणीय लोकनेते जयंत पाटील साहेब यांचा दुग्धाभिषेक इथं केलेला आहे आणि दुसऱ्या धर्तीवरती एक जो वाचाळवीर नेता आहे त्याला आम्ही चपलाच्या वाखोल्या इथं वाहलेले आहेत की बघा तुमच्या नेत्यामध्ये आणि आमच्या नेत्यामध्ये काय आहे. राष्ट्रवादी कार्यकर्ता एका बाजूला एका नेत्यावरती दुग्धाचा अभिषेक करतो तर दुसऱ्या बाजूला तुमच्या नेत्याला वाचवलं तर चपलांचा हार चपला मारल्या जातात. हा तुमच्या आणि आमच्या संस्कृतीमध्ये फरक आहे.
काय कारवाईची काय अपेक्षा, काय कारवाई व्हायला पाहिजे?
मुख्यमंत्री गप्प आहेत. अशा प्रकारचे वक्तव्य, माझं म्हणणं आहे तुम्हाला देवेंद्र गंगाधर पंत फडणवीस साहेब, अशा प्रकारचे वक्तव्य तुमच्या आईला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या या सुसंस्कृत चंद्रकांत पाटील असू द्या, बावनकुळे असू द्या, तुमच्या या सगळ्या कुटुंबाच्या लोकांना अशा प्रकारचे वक्तव्य जर मान्य असतील तर ते त्याच्यावरती कारवाई करणार नाहीत आणि जर मान्य नसतील तर ते उद्या त्याचा राजीनामा घेतील आणि या महाराष्ट्राला दर्शन घडवतील की भाजप हा जो पक्ष आहे हा सुद्धा सुसंस्कृत आहे आणि राजीनामा नाही घेतला तर आम्ही समजू की हा पक्ष वाचाळवीरांचा आहे आणि मुख्यमंत्र्यापासून या सगळ्या वाचाळवीरांना ते फूस लावून देतात. पडळकर.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जो आहे हा निषेध आता तीव्र होत चाललेला आहे. या ठिकाणी अनेक महिला पदाधिकारी जर सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. एवढ्या खालच्या पद्धतीचं जे आहे बोलणं या ठिकाणी जयंत पाटलांना केलेलं आहे, त्याचमुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि या ठिकाणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला जे आहे चपला देखील मारण्यात आल्या आणि जयंत पाटील यांच्या फोटोला जे आहे दुधाभिषेक करण्यात आलेला आहे. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.